अहमदाबादहून लंडनसाठी उड्डाण केलेले एअर इंडियाचे विमान गुरुवारी दुपारी कोसळले. या दुर्घटनाग्रस्त विमानात एअर होस्टेस म्हणून काम करत असलेल्या मैथिली पाटील यांचाही मृत्यू झाला आहे. त्या पनवेल तालुक्यातील न्हावे गावचे भाजपचे बूथ अध्यक्ष मोरेश्वर पाटील यांच्या कन्या होत्या. अहमदाबादहून लंडनसाठी उड्डाण केलेले एअर इंडियाचे विमान गुरुवारी दुपारी कोसळले. या अपघातग्रस्त विमानात एअर होस्टेस म्हणून काम करत असलेल्या पनवेल तालुक्यातील न्हावा गावातील 23 वर्षीय मैथिली मोरेश्वर पाटील हिचा मृत्यू झाला आहे. मैथिली मागील 2 वर्षांपासून एअर इंडियामध्ये क्रू मेंबरमध्ये एअर होस्टेस म्हणून काम करत होती. गुरुवारी अहमदाबादमधून लंडनकडे रवाना होणाऱ्या विमानात मैथिलीची ड्युटी होती. त्यामुळे विमान दुर्घटनेच्या आदल्या दिवशी बुधवारी मैथिलीने आपल्या आई वडील आणि कुटुंबियांसोबत होती. गुरुवारी सकाळीच मैथिली मुंबई मार्गे अहमदाबाद येथील एअरपोर्टला रवाना झाली होती. त्यानंतर एअर इंडियाचे हे विमान 12 क्रू सदस्यांसह 242 प्रवाशांना घेऊन अहमदाबादवरून लंडनला जात असतानाच रहिवासी भागात दुर्घटनाग्रस्त झाले. विमान दुर्घटनेची माहिती मिळताच मैथिलीचे वडील, आई, मामा तातडीने अहमदाबादकडे रवाना झाले असल्याची माहिती जितेंद्र म्हात्रे यांनी दिली आहे.